आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती इत्यादी सर्व निवडणुका ई व्ही एमद्वारे न घेता बॅलेटने घ्याव्या, या मागणीसाठी रिपब्लिकन लोकशाही आघाडी घटक पक्षातर्फे शुक्रवारी व्हेरायटी चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची मागणी करण्यात आली. आंदोलनात अखिल भारतीय रिपब्लिकन पार्टीचे घनश्याम हुसे, समाजवादी पार्टीचे रमेश शर्मा आदी पक्ष व संघटनांच्या कार्यकर्त्यांनी भाग घेतला.
या ठिकाणी अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष, C P I, C P M, S U C I आणि जय विदर्भ पार्टी या सर्वांच्या वतीने ई व्ही एमच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे आणि बॅलेट पेपरनी निवडणूक झाली पाहिजे असं आमचं मत आहे. अलीकडे देशामध्ये अनेक ठिकाणी बॅलेट पेपर, जसं कर्नाटकमध्ये बॅलेट पेपरनी निवडणूक घेण्याची घोषणा करण्यात आलेली आहे, तर महाराष्ट्रात का होऊ शकत नाही, देशात का होऊ शकत नाही? कारण ई व्ही एममुळे जो धोका झालेला आहे, जे मतं वाढवण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये असलेले काही मतं चुकीचे करण्यात आलेले आहे आणि मतं वाढवले गेलेले आहेत. हे सारं पाहिलं असता बॅलेट पेपरनी जर निवडणूक झाली तर लोकांना न्याय मिळू शकते, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करत आहोत की बॅलेट पेपरनीच निवडणूक व्हावी. या मागणीसाठी या धरणा आंदोलन रिपब्लिकन आघाडी लोकशाही मोर्चाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमचं तेच म्हणणं आहे की आता उपराष्ट्रपतीची निवडणूक होते त्यावेळेस तुम्ही बॅलेट पेपरनी व्होटिंग करता, प्राईम मिनिस्टरपासून सर्वच लोक लोकसभेमध्ये, हां, आणि जेव्हा जनतेचा प्रश्न येतो, या देशातील असलेली दीडशे करोड जनता आज त्यांच्याकडून तुम्ही ई व्ही एममध्ये गपले करता आणि बॅलेट पेपर व्होटिंग करत नाही. आमचं असं म्हणणं आहे की जनतेला न्याय देण्यासाठी सरकार आहे, जनतेच्या विरोधात असेल ते शक्य बरोबर नाही आणि म्हणून बॅलेट पेपरनीच निवडणूक झाली पाहिजे अशी मागणी या निमित्तानं. का आता येणारी महानगरपालिकेची निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, विशेषतः या निवडणुकीपासून बॅलेट पेपरनी निवडणूक इथे झाली पाहिजे अशी मागणी आपण या ठिकाणी करत आहोत. कुठल्याही हलतीत व्हावी अशी मागणी घेऊन आम्ही या आंदोलनामध्ये उतरले आहोत. पुन्हा आंदोलन तीव्र करण्याचा प्रयत्न आमचा आहे की जेणेकरून सरकारला जाग आली पाहिजे, जनतेला न्याय मिळाला पाहिजे. ई व्ही एमच्या माध्यमातून लोकशाहीचं हनन आहे. ई व्ही एमच्या माध्यमातून लोकांना तुम्ही बनवाबनवीचं राजकारण करून मतदान वाढवून सत्तेवर तुम्ही आलेले आहात, हे चुकीचं आहे. म्हणून बॅलेट पेपरने झालं तर क्लिअर होईल आणि बॅलेट पेपरच्या माध्यमातून जेव्हा आपली निवडणूक होईल तर सर्वांना न्याय मिळेल अशी अपेक्षा करून आम्ही आंदोलन करत आहोत.
आज जो हम लोगों ने यहाँ पर ई वी एम हटाओ और बैलेट पेपर लाओ के मुद्दे से जो आंदोलन कर रहे हैं, मुझे ये समझ में नहीं आता है कि जब कर, यहाँ कर्नाटक सरकार वहाँ पर स्थानीय जो स्वराज के जो भी चुनाव है, महानगर पालिका, जिला परिषद, पंचायत समिति, वो बैलेट पेपर से करवाने को तैयार हो गई है, तो महाराष्ट्र गवर्नमेंट को क्यों ऐसी अड़चन आ रही है? और बैलेट पेपर, हाँ, पूरे देश, मगर अभी तो फिलहाल हमारा कहना है कि आने वाली जो भी महानगर पालिका, जिला परिषद, पंचायत समिति, इसका चुनाव यहाँ से बैलेट पेपर से ही होना चाहिए। ई वी एम का हमारा सख्त विरोध रहेगा और अगर ऐसा नहीं किया इन्होंने तो हम हो सकता है उसके लिए और भी कोई कदम उठाने का प्रयत्न करेंगे।